मला सुद्धा काकांचा आशीर्वाद घ्यावा लागतो. आमदार रोहित पवारांनी एक मोठं विधान केलं आणि त्या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. काकांचा आणि आजोबांचा आशीर्वाद घ्यावा लागतो. व्यक्तिगत कुटुंबाचा एखादा निर्णय असेल तर पवार कुटुंबाला कौटुंबिक विषयाच्या बाबतीमध्ये फरक पडत असेल तर मला सुद्धा काकांना विचारावं लागतं. काकांचा आणि आजोबांचा आशीर्वाद मला सुद्धा घ्यावा लागतो असं रोहित पवार म्हणाले.
कर्म धर्म संयोगाने, आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही.
हे आता शेवटी व्यक्तिगत कुटुंबाचा एखादा निर्णय असेल आणि कुटुंब म्हणून पवार कुटुंबाला त्या कौटुंबिक विषयाच्या बाबतीत जर त्याचा इम्पॅक्ट येत असेल तर मला सुद्धा काकाला विचारावं लागतं आणि काकाचा आणि यांचा आशीर्वाद हा मला सुद्धा त्या ठिकाणी लागतो.
Zee 24.